नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरात ईद ए मिलाद हर्ष उल्हासात साजरे. मदिना नगरात ठिकठिकाणी अन्नदानाचा उपक्रम. महाराष्ट्र न्यूजचे परभणी जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेली माहिती अनुसार इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव ईद ए मिलाद शहर व परिसरात उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. इस्लाम धर्मात ईद मिलाद उन नबी हा सण पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ईद मिलाद उन नबी हा इस्लामिक एक विशेष इस्लामी सण आहे. या दिवशी मुस्लिम समाजात विशेष प्रार्थना समारंभ आणि उत्सव, आयोग तपासणी, रक्तदान शिबिर आयोजित केले जातात. शहरात ठिकठिकाणी मस्जिदवर रोषणाई करण्यात आली होती. तसेच अन्नदान वाटप ठेवण्यात आले होते. रात्रभर गोड अन्न पक्वान करण्यासाठी जागरण करून पहाटे फजरची नमाज पठण करून दुवा करण्यात आली. त्यानंतर सकाळपासून मदिना नगरातील विविध भागात मस्जिद समोर अन्नदानाचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सय्यद खलील, अब्दुल मोईज, सय्यद दादन, सोहेल खान, सय्यद वाजिद, शेख शेरू, मुशर्रफ खान, इब्राहिम बेग, इर्शाद खान, शेख फारूक, शेख अशफाक, इर्शाद सरवरी, शोहेब बेग, सगीर सर, सय्यद अजीज, सय्यद जावेद, सय्यद मुर्तजा यांच्यासह मदिना नगरातील युवकांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी मोलाचे योगदान दिले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअरही करा.